छत्रपती संभाजीनगर शहरातील IPS अधिकारी झोन 1चे डीसीपी नितीन बगाटे यांनी 6 फेब्रुवारी रोजी आसेगाव, तालुका गंगापूर या ठिकाणी रेतीचे अवैध उत्खनन आणि वाहतूक करणाऱ्या 4 हायवा आणि 2 जेसीबी सह रेती जप्त केली आहे. तसेच यामध्ये 7 आरोपींना देखील अटक करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये एकूण 2 कोटी 80 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. ही कारवाई 6 फेब्रुवारी रोजी रात्री करण्यात आली आहे. यामध्ये एकूण 7 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून कारवाईत एकूण 2 कोटी 80 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तर अंधाराचा फायदा घेत काही आरोपी पळून गेले आहेत. यात पवन पांडव, अकबर हसन पठाण, संतोष नागरगोजे, पंडित बोखारे, जाकीर नूर सय्यद आणि 2 अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. डीसीपी नितीन बगाटे यांनी शहरामध्ये अनेक अवैध धंद्यांवर जोरदार कारवाई सुरू केली आहे. त्यात कालची ही कारवाई आतापर्यंतची रेती उत्खननवर झालेली सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे.
साधारणतः 9-9:30 वाजेच्या दरम्यान आम्हाला आमच्या गुप्त बातमीदारातर्फे माहिती मिळाली की अशा रेतीचं अवैध उत्खनन आणि त्याची वाहतूक चालू आहे. त्या माहितीच्या आधारे आम्ही आमचे 2 अधिकारी आणि आमचे एक 4 अंमलदार घेऊन आम्ही रेड करण्यासाठी निघालो. तर आसेगाव आवारामध्ये आम्हाला दौलताबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीत रेती उत्खनन करताना आणि वाहतूक करताना टोटल 4 हायवा आणि 2 JCB मिळून आलेले आहेत. एक हायवा त्याचा ड्रायव्हर पळून गेला होता, तर तो आम्ही आणून आता लावत आहोत पोलीस स्टेशनला. साधारणतः टोटल मुद्देमाल जो सीज केलेला आहे आम्ही 2 कोटी 80 लाख रुपयाचा मुद्देमाल सीज केलेला.